fundamental analysis करून आपण एखादा स्टॉक घ्यायचं ठरवलं. आता हा स्टॉक घ्यायचा ठरवल्यानंतर याची खरेदी कधी करायची आणि विक्री कधी करायची याचं पण प्लॅनिंग आधीच करायला हवं. Trend line आणि chart pattern चा वापर करून आपण याची खरेदी आणि विक्रीचं प्लॅनिंग करू शकतो. नमस्कार मित्रहो, Gyanranjan मराठीच्या SVT मनोमनी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या अनोळखी शहरामध्ये एखादं प्रेक्षणीय स्थळ जर पाहायला जायचं असेल तर तो तुम्ही गाईड घेतल्याशिवाय जाणार नाही. हेच Share market मध्ये होतं. Share market मध्ये किमतीचा चार्ट हा आपला गाईड आहे. किमतीच्या चार्टवरती नजर ठेवल्यामुळे प्रवेश कधी घ्यायचा, Exit कधी घ्यायचं हे ओळखायला मदत होते. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर स्टॉक खरेदी कधी करायचा आणि विक्री कधी करायची हे आपण ठरवू शकतो. इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही एखादा स्टॉक शोधला, त्याचं fundamental analysis देखील केलं, पी रेशो वगैरे सगळं बघितलं आणि तुम्हाला तो आता स्टॉक घ्यायचा आहे. ही नेमकी खरेदी कधी करायची? कारण काही वेळेला असं होतं की तुम्ही स्टॉक घेता आणि त्याची किंमत खाली यायला सुरुवात होते. मग असं वाटतं की आपण हाय किमतीला स्टॉक तर नाही ना घेतला. तीच गोष्ट एखाद्या स्टॉकमध्ये तुम्हाला प्रॉफिट मिळालेला आहे. आता हा प्रॉफिट मिळाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की हा विकावा, पण आता कधी विकायचा? कारण तो स्टॉक अजून वाढेल म्हणून तुम्ही थांबून राहता, पण त्याच वेळी तो स्टॉक खाली येऊ लागतो. त्यामुळे जो आपला आहे तो प्रॉफिट तोही आपला हातचा निघून जातो. मग अशा वेळेस Technical analysis मधील काही जे टूल्स आहेत, काही जे साधनं आहेत ते आपल्याला मदत करू शकतात स्टॉक खरेदी कधी करायचा आणि स्टॉक विकायचा कधी. मुळात Technical analysis आणि चार्टिंगचे सिद्धांत जे आहेत ते या कल्पनेवर अवलंबून असतात की बाजारातील ज्या किमतीच्या हालचाली आहेत ह्या केवळ किमतीच्या हालचाली नसून तो एक माहितीचा प्रकार आहे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. टूर मॅप किंवा GPS प्रमाणेच किमतीचे चार्ट देखील पुढील प्रवासाचं आपल्याला मार्गदर्शन देऊ शकतात. चला तर पुढच्या तीन प्रश्नांचा विचार करूया. पहिला प्रश्न, वाढत्या स्टॉक ट्रेंडमध्ये मी संभाव्य प्रवेश बिंदू कसे शोधू शकतो? दुसरा प्रश्न, chart pattern संभाव्य Entry सिग्नल कसे देऊ शकतात? आणि तिसरा, विजयी स्थितीवर नफा घेण्याची वेळ कधी येते, म्हणजे मी Exit पॉईंट कसा निवडू? स्टॉकचा Entry पॉईंट शोधायचा. कारण टेक्निकल जे व्यापारी आहेत त्यांचा असा विश्वास आहे की सर्व बाजार, सर्व मार्केट ट्रेंड प्रदर्शित करतात. म्हणजे काय की ते मार्केट हा नेहमी ट्रेंड दाखवतो, एक अप ट्रेंड, डाऊन ट्रेंड आणि साईडवेज ट्रेंड, हे तीन ट्रेंड आहेत.
तर आता हे ट्रेंड जे आहे ते सहसा सरळ रेषेत वर जात नाहीत किंवा सरळ रेषेत खाली येत नाहीत, ते थोडेसे झिगझॅग पद्धतीने म्हणजे थोडेसे खाली येऊन परत वरती जातात. जर तुम्ही स्पष्ट अपट्रेंड पॅटर्नमध्ये स्टॉक ओळखला असेल, म्हणजे अपट्रेंड म्हणजे हायर हाय हायर लो, तर नवीन व्यवहारामध्ये प्रवेश करण्यासाठी किमतीचा पुलबॅक शोधायचा हा एक संभाव्य दृष्टिकोन आहे. Trend line सामान्यतः तांत्रिक म्हणून पाहिली जाते, म्हणजे समर्थन म्हणजे support हे वाढत्या बाजारपेठेसाठी, तर Ressistance हे घसरत चाललेल्या बाजारपेठेसाठी. म्हणजे जोपर्यंत किंमत त्या ह्या सपोर्टच्या ह्याला किमतीला क्रॉस करून पुढे जात नाही तोपर्यंत ट्रेंड हा अबाधित राहतो. जेव्हा पुलबॅक होतो, पुलबॅक म्हणजे थोडीशी किंमत खाली आलेली असते, तर तुमचा जो चार्ट आहे तो जर बारकाईने पहा तर तुम्हाला लक्षात येईल की किंमत जी आहे ती support ट्रेड लाईनची चाचपणी करू लागते, टेस्ट करते ती की ही मला तोडता येईल का. परंतु जर ती तोडली नाही, त्याने तिथेच टिकून राहिली तरी आपल्याला संधी आहे इथे Entry घेण्याची. थोडा अधिक आत्मविश्वास हवा आहे तर ट्रेडिंग व्हॉल्यूमचा विचार करायचा. ट्रेडिंग व्हॉल्यूम वाढला की किमतीही वाढतात, किमती वाढल्या की साधारण तेजीचं पुष्टीकरण एक सिग्नल म्हणून पाहिलं जातं आणि ट्रेंडचं जर आपल्याला किती स्ट्रॉंग आहे हे पण याचं संकेत आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे ट्रेंड आणि ट्रेडिंग व्हॉल्यूम हे दोन्ही एकमेकांना पूरक असायला हवेत. दुसरं, chart pattern entry signal. दुसऱ्या चार्टिंग तंत्रामध्ये ध्वज, penant आणि त्रिकोण यासारखे कंटिन्युएशन पॅटर्न वापरणं योग्य ठरेल. यामध्ये आपल्याला संभाव्य Entry आणि Exit चे सिग्नल्स मिळू शकतात. लक्षात ठेवा, ट्रेडिंग मार्केट कधीकधी थांबतं आणि ब्रेक घेतं, म्हणजे बैल थकतात आणि त्यांना विश्रांतीची आवश्यकता असते किंवा काही जण नफा कमवू लागतात आणि त्यामुळे साईडवेज ट्रेंड तयार होतो. तर अशा विश्रांतीच्या कालावधीमध्ये रोजच्या चार्टवरती penant नावाचा एक पॅटर्न तयार होतो. आता flagpole म्हणजे हा खांब आहे, हा सुरुवातीला चांगला मजबूत असं रॅलीचा एक सामान्य पॅटर्न तयार होतो आणि त्यानंतर तो थोडा साईडवेजला जातो आणि त्यामुळे हा penant पॅटर्न तयार होतो. आता आपण अजून सोप्या पद्धतीने समजावून घेऊ. डेली चार्टवरती support आणि Ressistance मुळे तयार झालेला penant आणि त्यातून Entry आणि Exit कशी शोधायची. हा इथे flagpole आहे, हा Ressistance म्हणजे इथून किंमत वरती जाऊ शकत नाही आहे, त्याला त्यांनी प्रतिकार केला आहे. हा खाली support म्हणजे किंमत खाली जाऊ नये म्हणून त्यांनी support दिलेला आहे, किंमत ह्या लाईनच्या पलीकडे जात नाही आहे आणि त्यामुळे हा त्रिकोण तयार झाला, ह्यालाच बुलिश penant असं म्हणतात. आता आपली Entry कुठे घ्यायची, तर जिथे इथे ब्रेक होतो, ही लाईन जिथे इथे ब्रेक होते तिथे आपली ब्रेकआउट जी प्राईस आहे ती आपली Entry प्राईस. आता तिसरा प्रश्नाचं उत्तर, नफा घेऊन बाहेर कधी पडायचं? तुम्ही घेतलेला स्टॉक चांगला नफ्यामध्ये आहे, अशा वेळेला आता बाहेर पडण्याची योग्य वेळ कुठली? ट्रेंड लाईनमध्ये आपण बघितलं की आपल्याला Entry साठी सिग्नल मिळू शकतो, तसंच Exit चा पण सिग्नल मिळतो. जर समजा प्राईस जी आहे ती सपोर्टच्या जर खाली जाऊ लागली, support लाईनला तोडून जर खाली जाऊ लागली, अशा वेळेला जो काही प्रॉफिट असेल तो घेऊन बाहेर पडणं योग्य ठरेल. नफा घेऊन बाहेर कधी पडायचा? Pennant pattern.
आता आपण इकडे Entry घेतली, ह्या ब्रेकआउटला आपण Entry घेतली. आता Exit प्राईस कशी ओळखायची किंवा एक्झिटचा पॉईंट कसा ओळखायचा, तर ही प्राईस आहे ही सरळ पुढे वाढत जाते आणि त्याची उंची ही पहिला हा जो flagpole आहे, फर्स्ट flagpole, तेवढीच त्याची उंची होते आणि त्या उंचीच्या ठिकाणीच आपल्याला Exit प्राईस मिळू शकते. त्यामुळे ह्या Exit प्राईस काढताना आपण entry price plus length of first flagpole ही आपली Exit प्राईस होऊ शकेल. इथे आपण Exit घ्यायची. Entry Exit साठी स्टॉक चार्ट कसे वाचावे हा व्हिडिओ जरूर पहा, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रहो, आज आपण पाहिलं ट्रेंड लाईनचा उपयोग करून स्टॉकमध्ये Entry कशी घ्यायची आणि तिचा सेल कसा करायचा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.